मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुखांचं नाव आता पाटोदा येथील एका माध्यमिक विद्यालयाला दिलं जाणार आहे. मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांचे विचार विद्यार्थ्यांमध्ये रुजावेत याकरिता माध्यमिक विद्यालयाला स्वर्गीय संतोष देशमुख यांचं नाव देणार असल्याची घोषणा नवनिर्माण शिक्षण संस्थेचे अध्यक्ष विजयसिंह उर्फ बाळा बांगर यांनी केली आहे. याच महाविद्यालयाच्या आवारात संतोष देशमुख यांचा पुतळा देखील उभारणार असून या महाविद्यालयाच्या इमारतीचं उद्घाटन व पुतळ्याचं अनावरण देशमुख कुटुंबियांच्या उपस्थितीत येत्या काही दिवसातच करणार असल्याची माहिती विजयसिंह उर्फ बाळा बांगर यांनी दिली आहे. याच अनुषंगाने आज त्यांनी मस्साजोग येथे जाऊन देशमुख कुटुंबियांची भेट देखील घेतली.
प्रथम तर स्वर्गवासी संतोष अण्णा देशमुख यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि जो आम्ही निर्णय घेतलेला आहे आणि जो संकल्प आम्ही केलेला आहे त्याच्या मागचा हेतू असा आहे की संतोष अण्णा देशमुख हे मानवतावादी होते. त्यांचे विचार हे तळागाळापर्यंत पोहोचण्याकरता आणि ते आज आपल्यासोबत देहाने नसले, शरीराने आपल्यात नसले तरी त्यांचे विचार हे आपल्या सदैवेत असणार आहेत व त्यांचे विचार हे मानवतावादी व माणुसकीचे विचार होते. तेच विचार कायमस्वरूपी जिवंत राहण्यासाठी नवनिर्माण प्रसारक मंडळाचा अध्यक्ष नात्याने मी आम्ही असा निर्णय घेतलेला आहे की स्वर्गवासी संतोष अण्णा देशमुख ह्यांचं नाव नवनिर्माण शिक्षण संस्थेमधील एका शाळेला, माध्यमिक शाळेला, पाचवी ते दहावी असणाऱ्या शाळेला संतोष अण्णा देशमुख यांचं नाव द्यायचं व त्या शाळेपुढं संतोष अण्णा देशमुख यांचा एक पुतळा उभारण्यात येणार व शाळेची इमारत व शाळा सुरू झाल्यानंतर शाळेची नूतन इमारत उभारणी केल्यानंतर देशमुख कुटुंब व धनंजय भैया देशमुख ह्यांच्या हस्ते नामकरण सोहळा व त्या शाळेचा शुभारंभ होईल. आणि
काय मेसेज द्यायचा यामधून?
त्यामधून मॅसेज असा आहे की तुम्ही पाहिलं असेल की स्वर्गवासी संतोष अण्णा देशमुख यांची निर्घृण हत्या झाली. ही हत्या झाल्यानंतर आज आपल्यात संतोष अण्णा देशमुख नाही आहेत. त्यांच्या मारेकऱ्यांना कडकडीत सजा झाली पाहिजे, कठोर शिक्षा झाली पाहिजे, त्यांना फाशी झाली पाहिजे. असं नाही की हा संकल्प झाला म्हणजे बांगर कुटुंब देशमुख कुटुंबासोबत नाही आहे. पुन्हा शेवटच्या श्वासापर्यंत आयुष्यभर मी इथून पुढे वैभवीचा एक चुलता धनंजय देशमुख आहे तर दुसरा चुलता हा बाळा बांगर असणार आहे आणि धनंजय देशमुख यांचा छोटा बंधू म्हणून बाळा बांगर काम करणार आहे. आज सकाळीच माझ्या मातोश्री आई सत्यभामाताई बांगर यांच्याशी धनंजय भैया देशमुख यांनी फोनवर संपर्क साधला, बोलले, त्यांना एकमेकांना खूप आधार दिला. तसंच बांगर व देशमुख कुटुंबाच्या पुढे सोबत राहणार आहे आणि त्याच्यात स सामाजिक संदेश साहजिक आहे. संतोष अण्णा देशमुख हे समाजसेवक होते, हे काय पूर फक्त गावापुरते नव्हते, हे फक्त काय तालुक्यापुरते नव्हते, हे पूर्ण ह्यांचे जे विचार, त्यांनी जे कार्य केलेलं आहे, त्यांचे जे समाजसेवेचा संदेश आहे हा भारतातल्या महाराष्ट्रातल्या कानात कानाकोपऱ्यात गेला पाहिजे आणि तोपर्यंत सूर्यचंद्र तारे आहे तोपर्यंत स्वर्गवासी संतोष अण्णा देशमुख यांचं नाव आपल्यामध्ये सतत राहिलं पाहिजे, कारण ते मानवतावादी आणि माणुसकीचे होते. म्हणूनच आम्ही निर्णय घेतलेला आहे की नवनिर्माण शिक्षक प्रसारक मंडळामधील एका माध्यमिक शाळेला स्वर्गवासी संतोष अण्णा देशमुख यांचं नाव देण्यात येणार आणि तिथेच शाळेसमोर स्वर्गवासी संतोष अण्णा देशमुख यांचा पुतळा उभारण्यात येणार.